पाळोदीवासीयांची रास्त भाव धान्यासाठी दर महिन्याला पायपीट. काळाबाजार करणाऱ्या कंट्रोल डीलरवर कारवाईची केली मागणी. ग्रामस्थांना गत तीन वर्षापासून घ्यावे लागत आहे हेलपाटे. पुरवठा विभागाकडे नागरिकांनी घेतली धाव. मानोरा तालुक्यातील गोरगरीब आणि गरजू नागरिकांना शासनाकडून स्वस्त किमतीत देण्यात येणारे धान्य दर महिन्याला वेळेवर मिळण्यासाठी नेमण्यात आलेले काही दुकानदार यांच्या अनियमिततेच्या भ्रष्टाचाराचे काळे कारनामे उघड झाल्यावर संबंधित कंट्रोल डीलरच्या कृत्याचा फटका स्थानिक ग्रामस्थांना वर्षानुवर्षे भोगावा लागत असल्याचा प्रकार पाळोदी या गावावरून पुढे येत आहे. पाळोदी येथील रास्तभाव धान्य दुकानदाराचे काळे कारनामे उघड झाल्यामुळे जिल्हा पुरवठा विभागाकडून कारवाई होऊन या गावातील स्वस्त धान्य दुकानाचा परवाना निलंबित करण्यात आलेला आहे. पाळोदी येथील स्वस्त धान्य दुकान शेजारी गाव रणजित नगरच्या स्वस्त धान्य दुकानदाराला हंगामी जोडण्यात आली असून त्याला तीन वर्ष झालेले असल्याने स्थानिक पाळोदीवासी यांना दर महिन्याला रणजित नगरची पायपीट कर करून शासनमान्य स्वस्त धान्य घेण्यासाठी ये जा करावे लागत आहे. जिल्हा पुरवठा विभागाकडून पाळोदीवासियांची ही अडचण का सोडविली जात नाही या संदर्भात आता नागरिकांकडून विचारणा व्हायला लागलेली आहे. पुरवठा विभागाकडून कोणतीच कारवाई होत नसल्याची चर्चा जिल्हा पुरवठा विभागाने स्थानिक महिला बचत गटांना पाळोदी येथील स्वस्त धान्य दुकान मिळावी यासाठी शासकीय प्रतिक्रिया एक नव्हे तर तीन वेळा राबूनही स्थानिक नागरिकांना स्वतःच्या गावात रास्त धान्य उपलब्ध झालेले नसल्याने काळाबाजार केलेला रास्त भाव धान्य दुकानदाराच्या बाजूने पुरवठा विभाग आहे की काय याबाबत सुद्धा उलटसुलट चर्चा पाळोदी आणि पंचक्रोशीमध्ये आता व्हायला लागलेल्या आहेत. Ashok Ratnaparkhi, Washim twenty four news.